नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अजित पवार गट महायुतीसोबत गेल्याने भाजपामधलेच अनेक इच्छुक शरद पवार गटाच्या वाटेवर आहेत. त्यामुळे एकीकडे भाजपावर पक्षाचा पक्ष फोडल्याचा आरोप होत असला तरी आता त्यांनी राजकीय परतफेड म्हणून मी काय पण पवारांचीच भाजपाला गळती लावण्याचं समोर आलं. अजितदादामुळे एकवीस मतदारसंघातले भाजपाचे इच्छुक नाराज असल्याची चर्चा आहे. याआधीच घाटगे आणि पठारे पवार गटात डेरी दाखल झाली आहे. त्यामुळेच भाजपाची आणखी कोण गळती लागणार अशी चर्चा समोर आली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तब्बल एकवीस ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार भाजपाला हेरून निवडून आले. पण आता मध्यंतरी अजित पवारांनी अख्खा पक्षच भाजपासोबत गेल्याने महायुती बळकट झाल्याची खरी, पण आता त्यातच अजित पवारांचे आमदार भाजपातल्या इतक्या इच्छुकांची स्थापित करायला निघाले होते. कारण महायुतीच्या जागा वाटपात समोरासमोर फाईट झाल्याचे त्या एकवीस जागा देखील राष्ट्रवादीचे विद्यमान आमदारांना जाणार हे गुप्तपणे झाले. कदाचित म्हणूनच कागलचे समरजित घाटगे वाजत गाजत शरद पवार गटात प्रवेश केला होता. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय maharashtra.